महाराष्ट्रातील सर्वच माझ्या लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एकदा आनंदाची न्यूज आलेली आहे. 9 ऑगस्ट 2025 रोजी रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधनाच्या आधीच्या दिवशी म्हणजेच 8 ऑगस्टला तुम्हाला सायंकाळपर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे देण्याचा जो निर्णय आहे तो शासनाने घेतलेला आहे. पण त्या निर्णयामध्ये अजून चेंजेस झालेले आहे. नवीन न्यूज अपडेट आलेली आहे. तर बघा, आता तुम्हाला 1500 नाही तर 3000 रुपये देण्याचा जो निर्णय आहे तो शासनाने घेतलेला आहे. लाडक्या बहिणींना 13व्या हप्त्याचे 3000 रुपये आणि महिलांसाठी विशेष मोठे गिफ्ट सुद्धा आता दिले जाणार आहे. काय लेटेस्ट न्यूज आहे, कशाबद्दलची न्यूज आलेली आहे, त्याबद्दलची सविस्तरपणे माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. पण त्याआधी जर का तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आलेले असाल तर प्लीज चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण मी असेच लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि लवकरात लवकर तुम्हाला व्हिडिओला सुद्धा लाईक करायचे आहे. तर बघा महिलांनो, कोणाकोणाला 1500 रुपये व कोणाला 3000 रुपये मिळणार आहे त्या संदर्भात आपण स्पष्टीकरण आता बघणार आहोत. सर्वांना माहीतच आहे की 8 ऑगस्ट 2025 रोजी तुमच्या बँक खात्यामध्ये जुलैचे 1500 रुपये देण्याचा जो निर्णय आहे तो अदिती तटकरे मॅडमने त्यांच्या ट्विटरवर दिलेला आहे. त्या संदर्भात पण आपण स्पष्टीकरण बघणार आहोत आणि त्या स्पष्टीकरणामध्ये आपण बघणार आहोत की कोणत्या महिलांना 3000 रुपये मिळणार आणि कोणाला 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहेत. सीएम लाडकी बहीण योजना अंतर्गत नवीन अपडेट समोर आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये सहभागी पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये 8 ऑगस्ट 2025 रोजी जुलै हप्ता वाटप प्रक्रिया सुरू होणार आहे, राज्य सरकारने जाहीर केलेले आहे. आणि बघा, महिला व बाल विकास अधिकाऱ्यांकडून पण ही माहिती अधिकृत वेबसाईटमध्ये जाहीर झालेली आहे. म्हणजेच तुम्हाला जुलै जे 1500 रुपये आहेत ते तुमच्या बँक खात्यामध्ये 8 ऑगस्टला जमा होणार आहेत. आता बघा, कोणाला 3000 रुपये मिळणार, तर ज्या महिलांना जून हप्ता मिळालेला नाही अशा महिलांना सुद्धा आता त्यांचे जून हप्त्याचे 1500 व जुलै हप्त्याचे 1500 मिळून 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. अशा महिलांनाच 3000 रुपये मिळणार आहेत. पण ज्या महिलांना जून हप्ता मिळालेला आहे त्या महिलांसाठी फक्त 1500 रुपये जमा होणार आहेत. समोर बघा, समोर महत्वाची बातमी दिलेली आहे. बघा, राज्य सरकारने योजनेसाठी 2984 कोटी रुपयाची जी तरतूद आहे ती केली असून याशिवाय सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून 410 कोटी रुपयाचे जे अनुदान आहे ते देखील वितरित करण्यात आलेले आहे. त्यामुळे हजारो महिलांना लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये थेट रक्कम जमा होण्याची शक्यता शासनाने सांगितलेली आहे. आता बघा, कोणत्या महिलांनाच पैसे मिळतील, जुलै हप्त्याचे पैसे कोणाकोणाला मिळणार, कारण बऱ्याच महिलांना जून हप्त्याचे पैसे मिळालेले नाही. का बरं त्यांचे फॉर्म वगळण्यात आले, त्याबद्दलची सविस्तरपणे माहिती आपण बघूया. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आलेल्या लाखो अर्जांची जी पडताळणी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. त्या पडताळणीमध्ये जर आपण 7 अटी बघितल्या होत्या, 7 अटींमध्ये जर तुम्ही बसत नसाल तेव्हाच तुम्हाला जुलै हप्त्याचे पैसे मिळणार आहेत. जर 7 अटींपैकी एक जरी अटींमध्ये जर तुम्ही फसत असाल तर तुम्हाला बिलकुलही जुलै हप्ता मिळणार नाही. आणि ज्या परिवारामध्ये 3 सदस्य आहेत, एकाच नावाखाली 3 सदस्य आहेत, 3 महिला आहेत, त्यांना सुद्धा आता पैसे मिळणार नाही. फक्त 2 महिला असल्याची जी आहे नोटीस आधीच डिक्लेअर केलेला होता, पण बऱ्याच महिलांनी तीन महिला असून सुद्धा फॉर्म भरलेला आहे, म्हणून त्यांना सुद्धा अजूनपर्यंत जून हप्ता मिळालेला नाही. आणि ज्या महिलांचे 2.5 लाखापेक्षा वार्षिक उत्पन्न जास्त आहे, त्यांनी सुद्धा फॉर्म भरलेला होता, त्यांचे पण फॉर्म रद्द करण्यात आलेले आहे. तर बघा, जुलै हप्त्याचे पैसे जर तुम्हाला पाहिजे असतील तर लवकरात लवकर तुमचे जो फॉर्म आहे तो रिचेक करायचा आहे. जर तुम्ही अटींमध्ये बसत असाल तर तुम्हाला जुलै हप्ता सुद्धा मिळणार नाही आणि जर तुम्ही पात्र असाल तर नक्कीच तुम्हाला जून व जुलै हप्ता आता मिळणार आहे. 8 ऑगस्टला तुमचे बँक खाते तुम्हाला चेक करायचे आहे. तर असेच नवीन जाहिरातीसाठी, असेच नवीन इन्फॉर्मेशन करिता तुम्हाला लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि तुमच्या मैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. Thank you.